नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीया या सणाबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. यावर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आलेली आहे. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, विघ्नहर्ता गणेश आणि कुबेर देवता यांची पूजा केली जाते. तसेच सोने चांदीची खरेदी करणे आणि दान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करतात. नवीन व्यवसाय, नोकरी, वाहन खरेदी करणं, नवीन घर खरेदी करणं, साखरपुडा विवाहासाठी अत्यंत शुभ मानला जातो. अक्षय तृतीया या दिवशी काही गोष्टी केल्यास घरात सुख, समृद्धी आणि शांती नक्कीच नांदेल आणि काही गोष्टी टाळल्यास वाईट गोष्टींचा त्रास होणार नाही. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणती चांगली कामे करावी, कोणती टाळावी, अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान कोणती वस्तू घरी आणावी, कोणत्या वस्तूचे दान करावे, काय केल्याने पितृऋणापासून मुक्ती मिळेल, पूजा कशी करावी, शुभ मुहूर्त काय आहे, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. आता मुहूर्त काय आहे आपण ते बघू. उदय तिथीनुसार म्हणजे सूर्योदयाच्या तिथीनुसार अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी वार बुधवार या दिवशी साजरी केली जाईल. त्यामुळे पूजाविधी खरेदीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्ही सोने किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करणार असाल तर तीस एप्रिल रोजी सकाळी म्हणजे पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी खरेदी केलेले सोनं अक्षय टिकतं असं म्हणतात. ते विकण्याची गरज पडत नाही अशी मान्यता आहे. पण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही. सोन्याच्या किमती आभाळाला भिडल्या आहेत. प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही. त्यामुळे हे सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही अक्षय तृतीयेला सोन्यासारखीच किंवा सोन्यापेक्षा जास्त मौल्यवान आणि भरपूर लाभ मिळवून देणारी वस्तू खरेदी करू शकता. कोणती आहे ती वस्तू? तर बघा, आपल्याला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर या शुभ दिवशी अतिशय मौल्यवान वस्तू म्हणजेच माता लक्ष्मींच्या पादुकांची खरेदी करायची आहे. या लक्ष्मीच्या पादुका तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. माता लक्ष्मींच्या पादुका वेगवेगळ्या धातूमध्ये मिळतील, जसं की तांबं, पितळ, चांदी अशा प्रकारे मिळून जातील. एखाद्या तीर्थक्षेत्री किंवा सोनाराच्या दुकानामध्ये किंवा जिथं देवपूजेचं साहित्य मिळतं तिथं अशा वरील सर्व ठिकाणी या माता लक्ष्मींच्या पादुका मिळून जातील. तर अशा प्रकारे या शुभ दिवशी त्यांची खरेदी करावी, हे खूप शुभ मानलं जातं. आता ह्या पादुकांची स्थापना आपण आपल्या देवघरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी करा. अक्षय तृतीयेचा हा संपूर्ण दिवस शुभ मुहूर्त असल्याने त्यासाठी वेगळा मुहूर्त बघण्याची गरज नाही, कारण अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवस शुभ आहे. त्यामुळे या दिवशी पादुका खरेदी करा आणि पूजा करून स्थापन करा आणि या दिवसापासून रोज त्यांची पूजा करा. नुसत्याच पादुका घेतल्या आणि देव्हाऱ्यात ठेवल्या असं करू नका, कारण या पादुकांबरोबर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये येणार आहे आणि तुम्हाला धनधान्य आणि ऐश्वर संपत्ती वैभवाचा आशीर्वाद देणार आहे. त्यामुळे रोज देवपूजेबरोबर या पादुकांची पूजा करा न चुकता. या दिवशी बऱ्याच वस्तू खरेदी केल्या जातात, मात्र माता लक्ष्मीच्या पादुका खरेदी करणं सगळ्यात शुभदायक आणि लाभदायक आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी दानधर्म केला जातो आणि या दिवशी केलेले दान धर्म अक्षय टिकतं असं म्हणतात. अक्षय पुण्य म्हणजे कधीही न संपणारं. अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे, म्हणूनच हा दिवस विशेष आहे. या तिथीला परशुराम तिथी असंही म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंतीसुद्धा असते.
भगवान श्रीहरी विष्णूंचा आणखीन एक अवतार नरनारायण यांनी देखील अक्षय तृतीयेला अवतार धारण केला होता.
याच दिवशी बसवेश्वर जयंती असते आणि याच दिवशी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंतीसुद्धा असते, हयग्रीव जयंतीसुद्धा असते. म्हणजेच हा दिवस किती महत्त्वाचा व शुभ आहे हे तुमच्या लक्षात आले असेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठा. या दिवशी केलेले दान धर्म हे सर्व उत्तम फळ देणारं असतं. तसेच या दिवशी लवकर उठून देवपूजा करावी. हा दिवस धार्मिक कार्यासाठी तसेच पितृपूजेसाठी, पितृकर्मासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि कुबेर यांच्याबरोबर श्री गणेशाची पूजा केली जाते. आपल्याला सर्वांना माहीत आहे की सर्व धार्मिक कार्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. म्हणूनच या दिवशी पूजा करून विष्णू सहस्रनाम वाचावे किंवा पठण करावे. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, गणेश स्तोत्र
कुबेर मंत्राचा जप करणे, गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवणे, होम हवन करणे यामुळे घरात सुख समृद्धी येईल. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची सुद्धा सेवा करावी, कारण आपण कितीही कष्ट केले, मेहनत केली आणि आपल्यावरती म्हणजेच आपल्या कुटुंबावरती जर पितृदोष असेल तर मग आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे या दिवशी पितरांची सेवा करावी. जर तुमच्या घरामध्ये तुमचे सासू सासरे हयात नसतील तर त्यांच्यासाठी आणि पूर्वजांसाठी तुम्हाला नैवेद्य करायचा आहे, कावळ्याला घास ठेवायचा आहे आणि त्यांच्या नावाने एक किंवा दोन व्यक्तीला जेवू घालायचे आहे. याला आमच्याकडे उपास करू जेवू घालणे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. अक्षय तृतीया हा दिवस पितरांच्या सेवेसाठी सुद्धा महत्त्वाचा असतो. म्हणून जर तुमचे सासू सासरे हयात असतील म्हणजे जिवंत असतील तरी पण तीन पिढ्यांचा पितृदोष हा आपल्याला भोगावा लागतो. म्हणून सासू सासरे यांच्या हाताने पितरांची सेवा ही व्हायला पाहिजे. त्याचबरोबर अनेकांना आयुष्यात अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. आर्थिक अडचणी असतात, मानसिक अडचणी असतात, शारीरिक त्रास म्हणजे आजारपण, घरामध्ये पैसा टिकत नसेल, या ना त्या कारणामुळे खर्च होत असेल, घरामध्ये आजारपण वाढलेलं आहे, व्यवसायामध्ये नोकरीमध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही, सतत अडचणींचा सामना करावा लागत असेल, अशा सर्वांनी त्यांच्या आजूबाजूला असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी आणि प्रत्येक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान शंकरांची पिंड आपल्यासमोर ठेवून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेली सेवा कधीच वाया जात नाही, याचा तुम्हाला अक्षय पुण्य मिळतं, अक्षय फळ प्राप्त होतं. घरामध्ये कोणतीही सेवा करत असताना काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशीच नाही तर प्रत्येक सण हा पवित्र तसेच शुभ मानला जातो. या दिवशी कोणाशीही उद्धट किंवा कठोर बोलणे टाळावे, चिडचिड करू नये, अति मोठ्याने म्हणजे उंच आवाजात बोलू नये. आपलं मन शांत ठेवावं, सर्वांशी प्रेमाने बोलावं, शांत आणि संयमी असावं, कोणाचाही अपमान करू नका. प्रत्येकाशी नम्रतेने आदराने वागण्याचा प्रयत्न करा. हा दिवस अतिशय पवित्र असल्यामुळे तो दिवस चांगल्या कामामध्ये व देवपूजेसाठी पितृकर्म यामध्ये घालवावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीनारायणचं तत्व हे सक्रिय झालेलं असतं. या दिवशी केलेल्या पूजा, जप, तप, उपासना या सर्वांचं अक्षय फळ मिळतं, अक्षय पुण्य मिळतं आणि घरामध्ये ज्या काही गोष्टी करतो त्याचंही अक्षय फळ मिळत असतं. म्हणून घरामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात याकडे लक्ष द्या, यासाठी प्रयत्न करा. या दिवशी केलेल्या दानधर्माला खूप महत्त्व आहे.
पण दान कोणत्या वस्तूचं करावं ते आपण बघू. या दिवशी कोणत्या वस्तूचं दान करावं म्हणजे त्याची आपल्याला अक्षय फलप्राप्ती होईल. सर्वात पहिलं धनदान. धनदान म्हणजे पैसा. पैशाचं दान केल्याने त्याची अक्षय फलप्राप्ती होते, कारण जे तुम्ही इतरांना देता तेच तुम्हाला तितक्याच जास्त पटीने मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या ऐपतीप्रमाणे पैशाचं दान करा. दीन दुबळ्या गरीब गरजूंना यथाशक्ती दान करा, आर्थिक मदत करा. हे दान केल्याने तुम्हाला त्याचं अक्षय फळ मिळणार आहे. बघा, बऱ्याच संस्था आहेत ज्या गरीब लोकांसाठी काम करतात, त्यांनासुद्धा तुम्ही दान देऊ शकता. दुसरं एक दान आहे ते आता आपण बघू. हे जे दान आहे ते म्हणजे उदकुंभाचं दान. आता उदककुंभ हा म्हणजे आपण घरीसुद्धा आणतो, आपण त्याला कराकेळीसुद्धा म्हणतो, आपण त्याची पूजा करतो पितरांसाठी, त्याच्यावर आपण नैवेद्य ठेवतो. तर हे कराकेळी पितरांसाठी आणून त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. आणि उदककुंभ म्हणजे म्हणजे काय, तर एक पाण्याने भरलेला माठ घ्यायचा आहे किंवा एक पाण्याने भरलेली केळी, म्हणजे ते मातीचं भांडं असावं आणि त्यामध्ये एक सुपारी टाकायची आणि हे उदककुंभाचं दान तुम्हाला ब्राह्मणाला करायचं आहे. हे दान पितरांसाठी केलं जातं, यामुळे पितृऋणातून मुक्ती होते आणि तुमच्या सात पिढ्यांचा पितृदोष नष्ट होतो. आता हे दान तुम्हाला ब्राह्मणाला नाही देता आलं तरीसुद्धा हा माठ तुम्ही एखाद्या गरजू व गरीब व्यक्तीला सुद्धा दान करू शकता आणि त्या व्यक्तीने या माठातील पाणी पिऊन तृप्त होऊन तुम्हाला आशीर्वाद देईल. अशा पद्धतीने त्याचा आत्मा तृप्त होईल, यामुळे सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी असं उदकुंभाचं दान करणे याला खूप महत्त्व आहे. याशिवाय तुम्हाला आणखी काही दान करायचं असेल तुमच्या इच्छेनुसार यथाशक्ती दान तुम्ही करू शकता. जेवढं दान, धर्म, पूजा पाठ, होम हवन, अन्नदान, वस्त्रदान कराल तेवढंच तितकंच पुण्य अक्षय मिळणार आहे. त्यामुळे या अक्षय तृतीयेच्या पर्व काळामध्ये तुम्हाला जेवढी जमेल तेवढी पूजा, दान, धर्म, होम हवन हे सर्व करा. पितरांची सुद्धा सेवा नक्कीच करा, याचा तुम्हाला नक्कीच चांगला लाभ होईल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरसुद्धा करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.